नमस्कार मित्रांनो, बीड प्रकरण हे अतिशय घृणास्पद, तितकंच मानवीयतेला कलंकित करणारी घटना आहे, गोष्ट आहे. धनंजय देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली याचा साक्षात्कार आज Dhananjay Munde यांना या संकल्प शिबिरामध्ये राष्ट्रवादीच्या जी काही त्यांची महाविजयाची संकल्प यात्रा, अजित पर्वाची जी यात्रा सुरू झाली आहे नवीन, त्या यात्रेच्या मध्ये त्यांना हा साक्षात्कार झाला आणि त्यांनी हे सांगितलं की जे या गोष्टीमध्ये गुन्हेगार आहे, त्या घटनेमध्ये ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. परंतु Ajit Pawar यांनी या संदर्भामध्ये जी स्वतःची आणि पक्षाची जी भूमिका एक अध्यक्ष म्हणून घेतलेली आहे ती भूमिका, ती पक्षाची नैतिकता, अजित पवारांची तो न्याय निवाडा आणि नैतिकता पाहून आज खरोखर खऱ्या अर्थानं लाज सुद्धा लाजून मेली असणार आहे. कारण यातून बीडचा बिहार होतोय, बीडचा तालिबान झालेला आहे. बीडमध्ये दहशत, गुंडागर्दी, हत्या, खंडणी, अपहरण याचं रोजचं सत्र चालू आहे. हे जे आरोप केले जात आहेत ते धादांत खोटे आहेत आणि बीडला बदनाम करण्याचं षडयंत्र हे महायुतीमधले आमदार करतायत असा सरळ सरळ महायुतीवर आज Dhananjay Munde यांनी आरोप केला आणि तोही Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. मग यातून जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, खरोखर या प्रश्नांची उत्तरं देणं, ते प्रश्न कोणती आणि त्यांची उत्तरे कोण देणार आहे? मग तालिबान झाला नाही तर ह्या घटना ज्या घडतायत याची जबाबदारी नेमकी कोणाची, कोण बदनाम करत आहे? या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक गोष्ट आहे, जर या घटनेमध्ये, संतोष देशमुख यांच्या घटनेमध्ये जी निर्घृणपणे जी ती हत्या घडली आहे त्या हत्येमध्ये कुणीतरी मारेकरी आहे, सूत्रधार आहे का, ती घटना घडलीच नाही असं अजितदादांना वाटतंय का? आज खऱ्या अर्थानं ती निर्घृणपणे हत्या जर झाली आहे असं त्यांच्या त्या पालकमंत्री, माजी पालकमंत्री असलेल्या Dhananjay Munde यांना सुद्धा तो साक्षात्कार आज घडलाय शिबिरामध्ये. आणि तो जर त्यांना उशीर झाला, पहिल्यांदा ते त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला, आर्थिक व्यवहार आहे, त्यांचा भाऊच भेटला वगैरे, त्यांनी या प्रकरणाला फाटे फोडण्याचा आणि त्या निर्घृण हत्येला सुद्धा कुठे घटना होत नाही तो अशा त्या बीडमध्ये घडल्या असं म्हणून ती घटना म्हणजे एक मामूली, एक चालत रोजचा एक घडलेली घटना आहे म्हणून त्या घटनेकडे पाहिलं गेलं होतं. पण खऱ्या अर्थानं ज्यावेळी बीडला ह्या घटना घडतायत ही जबाबदारी नेमकी कोणाची, कुणीतरी घडवत असेल ना या घटना, या गोष्टी.
म्हणजे जी घटना घडली त्याच्यातला प्रमुख सूत्रधार म्हणून सांगितला जातोय ते म्हणजे वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड हे माझे सहकारी, हे पहिल्या दिवशी सांगितलं, माझ्या जवळचे आहेत, मी नाकारत नाही म्हणाले. आणि आज त्यांना जो प्रश्न विचारला गेला की तुमचे आणि वाल्मिक कराडचे काही आर्थिक संबंध आहेत का, स्पष्टपणे नकार दिला. धनंजय मुंडेंनी या गोष्टीवर नकार दिलेला आहे. मग वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांचे आर्थिक संबंध आहेत, राजकीय आहेत की नेमके नात्याचे संबंध आहेत किंवा व्यावहारिक कंपन्याचे कॉर्पोरेट प्रकारचे संबंध आहेत, नेमके कोणत्या प्रकारचे संबंध आहेत याचं उत्तर कोण देणार आहे, याची जबाबदारी कोणाची? Dhananjay Munde या प्रश्नाचं उत्तर देणार नसतील तर त्या प्रश्नाची उत्तर अजित दादाकडे असतील तर त्यांनी ती द्यावी. त्यांच्यावर जो घोटाळा, विमा घोटाळा, 1 रुपयामध्ये विमा घोटाळा झाला म्हणाले, तो विमा घोटाळा म्हणजे परळीमधल्या काही टोळ्यांनी राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, जवळजवळ अनेक, प्रत्येक म्हणण्यापेक्षा अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी 1 रुपयामध्ये दुसऱ्याच शेतकऱ्यांच्या नावाने विमा भरलाय. मग त्या भरलेला विमा म्हणजे ही चुकीची गोष्ट आहे का, किंवा ही गोष्ट घडलीच नाही, असं जर एकंदरीतरित्या घडली की नाही घडली हा आरोप खोटा आहे, यावर Dhananjay Munde उत्तर देताना दिसत नाहीत आणि अजित पवारही बोलताना दिसत नाहीत. दुसरी गोष्ट, जर विमा खोटा भरला असेल तर कोणत्याही शेतकऱ्यावर, ज्यांचे जे खोटे आहेत त्यांनी विमा भरला आहे शेतकरी म्हणून, त्यांच्यावर कुठेही खटला दाखल झालेला किंवा एखादी FIR फाटलेली कुठं ऐकिवात नाही किंवा त्याची बातमी सुद्धा आलेली नाही आहे. मग ही गोष्ट घडली का नाही घडली ही लोकांना सांगण्याची, म्हणजे परळी बदनाम होत आहे, बीड जिल्हा बदनाम होतोय, मग हे जे विमा माफिया जे आरोप झालेला आहे तो खरा आहे की खोटा आहे याचं उत्तर देण्याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे? अजित पवारांनी यावर काहीतरी भाष्य करायला हवं होतं. जो डायरेक्ट बेनिफिट आता नवीन जो प्रकार आहे नागपूर खंडपीठामध्ये मुंबईच्या ते याच्यामध्ये जो खटला दाखल झाला आणि त्या खटल्यामध्ये की जे स्प्रे पंप पाठीवरचे शेतकऱ्यांना द्यायचे होते ते 1,500 मिळणार होते साधारणतः शेतकऱ्याला डीबीटी मार्फत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट जे शेतकऱ्यांच्या खात्यावर जाणार होते. मग हा धोरणात्मक निर्णय Dhananjay Munde यांनी बदलला असं बोललं जात आहे, असा न्यायालयामध्ये आरोप आहे. आणि कमिशनरनी सांगितलं की यामध्ये अशी पद्धतीची खरेदी करूच नका म्हणून कमिशनरची सुद्धा नोट आहे म्हणून सांगितलं गेलंय. मग असं असताना जे शासनाच्या पैशाचा जवळजवळ 40 ते 50 कोटींचा अपहार झाला असं त्या वकिलांचा आणि त्या ज्यांनी ही जनहित याचिका दाखल केलेली आहे कोर्टामध्ये त्यांचं म्हणणं आहे, यावर अजित पवार किंवा Dhananjay Munde किंवा rashtrawadi Congress पक्षाचा एखाद्याही सदस्याने बोलायला पाहिजे होतं की हे प्रकरण पूर्णतः धादांत चुकीचं आहे.
एकनाथ खडसेंचा एक शिष्य, कोण शिष्य म्हणण्यापेक्षा तो शिष्य नाही, एक तो सहाय्यक ज्याला PA म्हणतो आपण, त्यांनी लाच घेतली म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून जावं लागलं होतं. हा ते इतिहास आहे ना. मग जर वाल्मिक कराड यांनी हार्वेस्टर मालकांची जर खरंच 8-8, 9-9 लाख घेतले आहेत, त्याचे पुरावे त्यांनी दिले आहेत. धनंजय मुंडेंच्या तिथे बैठकीमध्ये Dhananjay Munde यांना सुद्धा भेटले कृषी मंत्री या नात्यानं ते, आणि त्यांचे व्हिडिओ शूटिंग त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे भेटलं त्यांना, त्यांच्याकडून खरंच पैसे घेतले गेलेत का? फसवण 141 म्हणजे 11 कोटी 20 लाखाचा निधी आहे, तो जर खरोखर शेतकऱ्याकडून घेतलाय का? अजित पवारांनी यावर उत्तर द्यायला काय हरकत आहे? यावर भाष्य करावं की Dhananjay Munde अगदी याच्यामध्ये Dhananjay Munde कृषी मंत्री या नात्यानं त्यांचा काही एक संबंध नसताना त्यांच्यावर हे खोटे आरोप होत आहेत. ही जबाबदारी कोणाची आहे नेमकी? आणि यामध्ये जर या शेतकऱ्यांकडून घेतलेत का नाही घेतलेत, जर घेतले असतील तर मग तुम्ही जे काही उत्तरं द्यायची आहेत सरकार म्हणून ती तुम्हालाच द्यावी लागेल ना, का कोण देणार आहे? आणि जर यामध्ये वाल्मिकी कराड हा तुमचा जवळचा, तुमचे हितसंबंध काय आहेत? आज या Dhananjay Munde यांच्या बरोबर अंजली दमानिया यांनी जे काही व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल काय जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये या दोघांचे आर्थिक व्यवहार किंवा ते संबंध आहेत म्हणून सांगितलेलं आहे. मग यामध्ये खोटं आहे ते कशा पद्धतीने खोटं हे लोकांना का सांगितलं जात नाही? जेवढे जेवढे आरोप झाले, आज जी संपत्ती, सिम कार्ड वेगवेगळे जे निघतायत वाल्मिक कराडांच्या नावे निघतायत, त्याच्या अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंची नावं जोडली जात आहेत. जर नाव जोडलं जात असेल प्रत्येक याच्यामध्ये, तर या प्रश्नांची उत्तरं नेमकं देणार कोण आहे? आणि पालकमंत्री पद जर नाकारलंय मुख्यमंत्र्यांनी, त्या मंत्रिमंडळाचा निर्णय असेल की धनंजय मुंडेंना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊ नये आणि ते त्यांनी दिलं नाहीये. जर ते पालकमंत्रीपद दिलं नाही, हे जर Dhananjay Munde जर निर्दोष आहेत तर मग पालकमंत्रीपद का दिलं नाही? आणि पालकमंत्रीपद कोण असणार आहे बीड जिल्ह्याचं? Ajit Pawar हे पालकमंत्री असू शकतात. त्यांचे जर त्यांच्याच भगिनी यांच्याकडून एक आरोप झाला होता की वाल्मिक कराड हे खऱ्या अर्थानं बीडचे पालकमंत्री होते. मग जर Ajit Pawar जर पालकमंत्री असतील तर शाडो पालकमंत्री म्हणून आज जे काही Rohit Pawar बोलले, तुमचे ते केदार आहेत ते केदार सुद्धा बोलले की हे प्रकरण म्हणजे फक्त आणि फक्त सूत्रधार Ajit Pawar म्हणून केदार बोलले आणि पालकमंत्री सुद्धा नावाचे Ajit Pawar असणार आहेत, कारभार मात्र शाडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेच जे बघणार असतील, तर मग बीडचं तालिबान झालं आहे का?
किंवा बीड फार परळी वैजनाथ बदनाम करू नका. द्वादश पंचम ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. ज्योतिर्लिंग किंवा देवधर्म बदनामीचा हा विषय नाही आहे. हा विषय आहे राजकीय नैतिकतेचा आणि योग्य अयोग्य म्हणजे क्रूर कर्म जे झाले आहे त्या क्रूर कर्मामध्ये सहभाग आहे का त्या व्यक्तींचा का नाही, आणि तुमचा दुरान्वये संबंध नसेल तर मग मात्र तुम्ही जे सांगताय या जी काही आत्ता जी काही तुमच्यावर आरोपांची जी जंत्री आहे, लांब लचक जी काही यादी आहे, त्या प्रश्नांची उत्तरं नेमकं अजित पवारांना द्यावी लागतील. म्हणजे सरकार बदनाम होत आहे, पर्यायानं या सर्वांचं खापर हे देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर फुटणार आहे. जर Ajit Pawar जर धनंजय मुंडेंना पाठीशी घालत असतील तर अजित पवारांना आणि धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं पाप देवेंद्र फडणवीस करतायत आणि पर्यायानं भाजप आणि संघ जे काही जे नैतिकतेचा जो ओढणे म्हणजे त्यांनी पांघरून घेतलेलं असतं की फार ते चाल चरित्र चेहरा या संदर्भामध्ये फार स्वच्छ असतात, तर मग त्यांना या लोकांमध्ये जाताना ते कोणत्या तोंडाने उत्तरं देणार आहेत? बस, बाकी खूप काही नाही. फक्त हे जे आरोप होते हे खरे आहेत का खोटे आहेत? वाल्मिक कराडांचा या प्रकरणामध्ये सहभाग आहे का? तो खंडणी वसूल केली आहे का? बरं, ही जी अटक झालेली मंडळी त्यांचा दुरान्वये वाल्मिक कराडांशी संबंध नाही, याची उत्तरं rashtrawadi Congress पक्ष अजित पवार यांनी द्यावीत. म्हणजे मग लोकांना खऱ्या अर्थानं या प्रकरणामध्ये न्याय मिळतोय, न्याय दिला जातोय असं दिसेल. ही जबाबदारी प्रामुख्यानं सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची आहे. आपल्याला या विषयामध्ये काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.